राज्यातील 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त शिक्षण व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना 1982ची जुनी पेन्शन योजना लागू करावी या मागणीसाठी राज्यातील 26,000 शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी शेगाव येथे लढा देत आहेत. आज आंदोलनाचा तिसरा दिवस आहे. भविष्यात आंदोलन तीव्र करण्याचा इशारा दिला आहे. नागपूर येथील अधिवेशन काळात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 2005 पूर्वी नियुक्त मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याचे आश्वासन दिले होते. परत पावसाळी अधिवेशनात मुंबई येथे शासन न्यायालयात सकारात्मक प्रतिज्ञापत्र सादर करून जुनी पेन्शनसाठी सहकार्य करेल अशी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली होती. परंतु अद्यापही शासनाने दखल घेतली नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दोन वेळा राज्याच्या सर्वोच्च पवित्र सभागृहात दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी अक्षमता अनुदायीच्या तुकड्यांवरील ज्ञानदानाचे पवित्र कर्तव्य करणाऱ्या 26,000 शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी सर्वोच्च न्यायालय दिल्ली येथील न्यायालयात सकारात्मक प्रतिज्ञापत्र शपथपत्र सादर करावे यासाठी शेगावात बेमुदत आठवण आंदोलन दिनांक 1 ऑगस्ट पासून शिक्षक संघर्ष संघटनेच्या राज्य अध्यक्षा सौ संगीताताई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली राज्यातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी शेगाव येथील आठवण आंदोलनात सहभागी झाले आहेत. शासनाने दखल घेऊन 1982ची जुनी पेन्शन योजना लागू करावी व सकारात्मक शपथपत्र शासनाने सर्वोच्च न्यायालयात लवकरात लवकर सादर करावे यासाठी शेगावात आठवण आंदोलनात शिक्षण संघर्ष संघटनेच्या राज्य अध्यक्षा सौ संगीताताई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली राज्यातील 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त शिक्षण व शिक्षकेतर कर्मचारी सहभागी झाले आहेत. जोपर्यंत शासन दखल घेत नाही तोपर्यंत लढा तीव्र करण्याचा इशारा शिक्षण संघर्ष संघटना तथा जुनी पेन्शन कोअर कमिटी महाराष्ट्र राज्य यांनी दिली आहे. रिपोर्टर धनराज सपकाळ, कॅमेरामॅन नरेंद्र वाणोरकर सह स्टार महाराष्ट्र न्यूज, अकोला.